नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे, सामाजिक कार्यकर्ता व समर्पित भाजप भारतीय जनता पार्टी. आम्ही आज Deulgaon बाजार, तालुका सिल्लोड, जिल्हा Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलो असता आमचे काका मान्य श्री पुंजारामजी गरुड काका यांच्या आशीर्वादानं दोन शब्द बोलायला भेटले. त्यांच्या संग चर्चा झाली, त्यांनी सांगितलं. आता माझ्या डोळ्यासमोर मला दिसायला लागलं. आम्ही तर जवळपास जिल्ह्यामध्ये फिरू लागलेलो आहे, पण आता Deulgaon बाजार भले Kannad तालुक्यात असू नसो, आम्ही Kannad तालुक्याचे, पण जेव्हा दिसलं तेव्हा असं वाटतंय कुठेतरी कोणाची मौत झाली, त्या मौतीत सामील आम्हाला व्हावं लागलं. आमची माणुसकी आमच्या घरानं आम्हाला शिकवलेलं आहे की भाऊ बाजूला जर मौत झालेली तर तुझ्या घरचीच मौत येते, तुझ्या घरात मौत झाली ते येऊन उभे राहतात तुमची, आणि त्यांच्या घरात झालं तर आपल्याला जावं लागतं. सुखदुःखामध्ये आम्हाला एकमेकाला सामील व्हावं लागतं. आणि तसंच सुख तसंच दुःख, हे दुःख जरी या Deulgaon बाजारावर आहे तर या तालुक्याचा या जिल्ह्याचाच भाग आहे हा, आणि प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये दुःख आहे. आणि दुःख सावरण्यासाठी आम्हाला एकमेकांना, अरे मेल्यावर सर्व जाते, जिवंतपणे येऊन पहा, बघा एकमेकाचे घ्या, अरे किती किती डोळेवर रोटरून पहा एकमेकाला. तुमचा माणुसकी एकच धर्म आहे, आणि माणुसकी एक धर्म आहे ना, तेव्हा तुम्हाला एकमेकात जिवंतपणे एकमेकाला सहकार्य करावं लागणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यावर कर्ज आहे, त्यांनी ट्रॅक्टर घेतलेले, एक एक नव्वद नव्वद हजार, एक एक नऊ हजाराचा त्यांचा हप्ता आहे. सहा सहा महिन्याला हप्ता येतो. अरे जर पिकलंच नाही तर हप्ता कुठून भरशाल? आमच्या सरकारला विनंती आहे, जरी आम्ही काम करत असेल सरसकट कर्जमाफी करायला पाहिजे, कारण की हा माझा बळीराजा आता रस्त्यावर आले रस्त्यावर आलेला आहे, त्याचं सगळं वाहून गेलेलं आहे. अरे ज्याच्यातून तो मिळवत असतो तेच नाही राहिलं. म्हणून सरसकट कर्जमाफी अशी निघायला पाहिजे, जेणेकरून या शेतकरी राजांना ना कुठेतरी दिलासा भेटला पाहिजे. नसता प्रत्येक महिन्याला आमचे मित्र माननीय श्री भुजंग साहेब म्हणता, प्रत्येक महिन्याला आम्हाला हप्ता भरावा लागतो. तो बचत गटाचा असतो, कधी बँकेचा असतो, आणि असं एक बी व्यक्ती नाहीये ज्याला कर्ज भेटलं आणि त्याला घेतलं नाही म्हणून, बरोबर आहे का नाही? या देशातला असा नागरिक भेटणारच नाही तुम्हाला की तो कर्ज घेईल नाही त्याला हप्ते नाही भरायचे म्हणून. गाडी घ्यायची हप्त्यावर घेतली, ट्रॅक्टर घ्यायचं हप्त्यावर घेतलं, घर बांधायचं हप्त्यावर बांधलं. अरे प्रत्येक गोष्ट आम्ही हप्त्यावर घेतो, आणि जर पिकलं नाही तर भरून कुठं? तर नक्कीच आमचा हा व्यवहार आहे, व्यवहारात आम्हाला सगळ्या फेस करायचंच आहे. परंतु माझ्या या शेतकरी राजाला एकच विनंती आहे, तुमच्यावर कितीही कर्ज होऊ द्या, तुम्ही कर्तृत्ववान आहे, कष्टाळू आहे, मेहनती आहात आणि तुम्ही स्वाभिमानी आहात. तुम्ही या देशाला एक जीवन देण्याचं कार्य करता, तुम्ही या देशाचे पोशिंदे आहात. या देशाचा प्रत्येक शेतकऱ्याचा आपण कणकण मिळून आमचा एक मुठ्ठी होती, आणि हा सगळा काही टनानं आम्ही माल आमचा जो पीक आहे ते काही बाहेर राज्यांमध्ये पाठवतो, आमच्या देशातल्या विविध राज्यात पाठवतो, काही विविध राज्यातलं पीक पाणी आमच्या भागामध्ये येतं, आमच्या भागात दुसरं जातं. हा आमची देवाणघेवाण आहे. म्हणून माझे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, जरी तुमचं इतकं भविष्यवाद झाला असेल तर होऊ द्या, झालं तर झालं, या वर्षी झालं भाऊ, पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा दुप्पट येईल, पण आत्महत्या करू नको.
आत्महत्या कधी केलं ना, तू एकटाच परेशान नाही होत, तुझ्या घरचे सगळे सगळे उन्हात येऊन जाते, तुझ्या घरचे सगळे उन्हात येऊन जाते, त्यांना कोणीच वाली राहत नाही. आणखी त्यांच्या डोक्यावर माथ्यावर ठप्पा मारला जातो, त्याच्या बापानं कर्जापोटी आत्महत्या केली होती, त्याला फेडता नाही आलं. किती कर्ज राहू दे, काही फरक पडत नाही. कर्ज घेतो त्यासाठी फेडण्याची धमक आमच्यामध्ये अस्तित्व हवी. ती धमक आता मनात ठेवायची. त्या धमकीमुळे जर तुम्हाला आहे ना, तुमचं कर्ज फेडण्याचा पैसा तुमचा येऊ शकतो. बरोबर नाही काका? म्हणजे शेतकरी माझा राजा, तो राजा आहे, तो या भूमीचा राजा आहे. या भूमीचा राजा असल्यामुळं अरे काही काही लोकांजवळ तर राहायला एक इंच जमीन नाहीये, ते भाड्याच्या घरामध्ये राहत्या. तुमच्याजवळ तर तुला करोडोच्या जमिनी आहे आणि ती तुमची संपत्ती आहे. त्या मुलाबाळांना तुमची गरज आहे, तुमच्या तुमच्या सहवासाची गरज आहे. ते तर स्वतःच मोठे होऊन जाता, पण त्यांना बाप म्हणून तुमचा आधार लागतो, काय आशीर्वाद लागतो. तू माझा बाप आहे, माझा बाप मला सांगेल असे शब्द आपल्या मनी उभे राहिलेले आहे. पण ज्याच्या खांद्यावर बापाचा हात आहे ना, तो या जगातील सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की सगळ्या शेतकरी बांधवांना, आज मी टीव्हीवर बातमी पाहिली, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री साहेब माननीय Devendra fadanvis साहेब यांनी डिक्लेअर केलेला आहे, साठ लाख हेक्टर जमीन जी आहे पाण्याखाली गेली, हा प्रायमरी आकडा आहे. आणि दोन हजार दोनशे पंधरा कोटी जे त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे की त्याची प्रोसिजर करा, ते आपदग्रस्त शेतकरी मानव लोकांपर्यंत वाटा. हे हे आमच्या या सरकारचं काम आहे. आज माननीय श्री Devendra fadanvis साहेब, माननीय श्री एकनाथराव शिंदे साहेब, माननीय श्री अजितदादा पवार पाटील यांच्या माध्यमातून मंत्रिमंडळ बैठक होतीये, राज्याचा विचार केला जातोय. पूर्ण छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यातील आकडेवारी मागवल्या जाऊ लागलेली आहे. अरे राज्याचं तर आम्हाला आहेच आहे पॅकेज, आम्हाला केंद्राचं सुद्धा पॅकेज भेटणार आहे. पण केव्हा भेटणार आहे? तर राज्यामध्ये पहिले सगळे आकडे जमा झाले पाहिजेत, चारी कोण डाटा आला पाहिजेत. वारंवार आम्ही केंद्राकडे पाठवू शकत नाही का? त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमचं सगळं जमा करा. केंद्राने सांगितलं, या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र Modi साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या राज्यामध्ये जिथे जिथे नुकसान परिस्थिती झालेली आहे त्या त्या राज्यामध्ये त्या त्या ठिकाणी त्या त्या भागाचे खासदार साहेब, त्या त्या भागाचे आमदार साहेब, त्या त्या भागाचे सगळे पदाधिकारी, शासकीय पदाधिकारी, जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, या सर्वांनी आपल्या आपल्या भागातील नागरिकांचे सुख दुःख काय झालेलं आहे, त्यांच्या शेताच्या बांध्यावरचा, त्यांच्या उंबरठ्यावरचा, कोणाचं घर वाहिलं, कोणाचं दुकान वाहिलं, कोणाचं शेत वाहिलं, कोणाचा किती माल वाहिला, कोणाचं किती शेत वाहून गेलं, माती वाहून गेले, सगळं चेक करा. कुठल्या प्रकारचं कोणाचं नुकसान झालं असेल तर त्याचा डाटा तयार करा, आमच्याकडे पाठवा, राज्याकडे पाठवा, केंद्राकडे पाठवा, आम्ही त्याचं पायी पायी द्यायचं काम करू. फुलली फुलाचे पाकळे कुठून तरी भेटणार. मला शंभर टक्के आशा आहे, मला शंभर टक्के भरोसा आहे की या देशावर संविधानिक राज्य चालतं. आम्ही संविधानाच्या माध्यमातून आम्ही या लोकशाहीच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी त्या केंद्रात नेऊन बसवतो, त्या राज्यात नेऊन बसवतो आणि त्यांच्याकडून काम करून घेतो. ते कोणत्याही पक्षाचे असो, पण ते आमचे पदसिद्ध पदाधिकारी आहे. या देशाचे संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून आम्हाला सर्व सर्व नागरिकांना समान हक्क दिले गेलेला आहे, सर्वांना सारखं मान मान सन्मानित आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी खांद्याला खांदा लावून सुखदुःखामध्ये सामील व्हावं आणि एकमेकाचा आधार तयार व्हावा. खूप खूप धन्यवाद. मला या ठिकाणी गरुड काकाने बोलायची संधी दिली आणि या पिकामध्ये येऊन मला बोलायचा चान्स चान्स दिला. पाठीमागे बघितले की Deulgaon बाजारामध्ये इतकी मोठी पूरग्रस्त स्थिती आहे की या पुलावून पाणी जात दिसू लागलं. इथले जवळपास कोणाच्या बी स्टेटस बघा, कोणाचा बी फेसबुक बघा, कोणाचा बी इंस्टाग्राम बघा, कोणाचा बी युट्यूब बघा, त्याच्यावर Deulgaon राजाचं नावाशिवाय दुसरं काही दिसतच नव्हतं. Deulgaon Deulgaon बाजाराशिवाय दुसरं नाव दिसतच नव्हतं. तर अशी परिस्थिती होती आणि अभिमान वाटला मला की मी या गावात आलो, मला ते बघायला भेटलं. मी नशीबवान आहे, कारण की Chhatrapati Sambhajinagarहून बाहेर येण्याची कोणाची मानसिकता नाही, आमची सुद्धा राहत नाही, पण देवाने कुठेतरी माझ्या नशिबात म्हणजे फिरण्यासाठी चान्स दिलेला आहे. आणि म्हणून या जे शेतकरी पूरग्रस्त शेतकरी आहे त्यांच्या दारामध्ये जाऊन दोन शब्द मांडायला भेटू लागले. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.